या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.
सॅम्पलमध्ये जे अ, सोयाबीनचं सॅम्पल होतं ना, त्याच्यामध्ये आळ्या आढ आढळल्या होत्या. तर आप आपण जे सॅम्पल जे येत असतात, प्रत्येक बॅचचे सॅम्पल येत असतील तुमच्याकडं, मग तुम्ही ते चेक केलं नव्हतं का?
सर, मी चेक केलं, असं नाही की सोयाबीनमध्ये आळी सापडली नाही. प्रॉब्लेम फक्त एवढाच झाला की सगळ्याच वड्यांमध्ये आळी होते असं नाही, काही सॅम्पलच्या वड्यांमध्ये असे नाही आळे. पण काल ज्यावेळेस मी जेव्हा सॅम्पल चेक केला तर त्याच्यामध्ये जेवढ्या मी वड्या फोडल्या तर मला त्यामध्ये आढळली नाही, म्हणून मी काही पुढे व- त्यानंतर जेवण केलं शाळेत. शाळेवरनं पुन्हा कंप्लेंट आल्यानंतर आम्ही जेव्हा चौकशी केली तर त्याच्यामध्ये आम्ही रॉ मटेरियल पण घेतलं की त्यामध्ये ते पुन्हा बॉईल करून पाहिलं, ते फोडून पाहिलं, तर त्याच्यामध्ये पण आम्हाला असं जाणवलं की बऱ्यापैकी नाही आहे, पण एखादी अर्धी आहे. मग आम्ही त्याच्यावरनं शाळेवरती लगेच फोन करून सगळ्यांना ज्यांना पाहिजे त्यांना जेवण प्रोव्हाइड केलं, खिचडी भात पाठवला, बेसन पाठवलं, भात बनवून पाठवलं. हे जे काही आमच्यापर्यंत जमेल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीतच तुम्ही मान्य करताय का त्याच्यामध्ये आळ्या होत्या, तर मग तुम्ही ते जेवण मुलांना दिलं कसं काय?
सर, अं, जेव्हा इथून गेला तोपर्यंत जेव्हापर्यंत मला सॅम्पल आला, जेव्हा आम्ही डबे चेक केले तर डब्यांमध्ये आम्हाला एकही आळी दिसली नाही. त्यानंतरच आम्ही पुढे गेलो. आमची एक सवय दररोज आल्यानंतर पूर्ण डबे चेक करायची. आता मान्य आहे की तुम्ही म्हणताय की आळे आढळले, पण प्रॉब्लेम असं झाला की आळी जर तुम्ही म्हणताय तर ती प्रत्येक वेळेस तुम्ही व्हिडिओ पण पाहिले तुम्ही की ती आळे फोडल्यानंतर दिसली, जी की आम्हाला डायरेक्टली याच्यात वरती आलेली दिसली नाही, म्हणून आम्ही पुढे पाठवलं.
मग तुम्ही असं मा मान्य करत नाही का त्यात आळ्या नव्हत्या म्हणून?
सर, आज आमच्याकडे आतापर्यंत सापडले नाही. त्यानंतर आता दोन तीन सॅम्पल कालपासून आम्ही कंटिन्यू सॅम्पल जो दिलाय तोच बॉईल करतोय.
हां.
त्याच्यामुळे आम्ही हे कन्फर्म करू शकत नाही की आता नक्की भेटल्यात. बरं, आम्ही मान्य पण करतो की ठीक आहे, शाळेवरचे पण काही खोटं बोलत नाहीये.
मग हे बाकी तक्रारदार खोटं बोलते असं म्हणताय का तुम्ही?
नाही म्हणत आहे सर मी, असं मी ते पण बोलते तुम्हाला बोलत.
मग आळ्या असताना तुम्हाला दिसल्या कशा नाही? हे लॅब केली, एवढं सरकार एवढं खर्च करते, त्याच्यामध्ये आपला पगार मिळतो.
सर, आता मी जे आलाय तो सॅम्पल चेक केला, मला जर नाही आढळलं तर मी तेच सांगणार आहे ना. मी एक्स्ट्रा थोडं असं नाही की प्रत्येक वडी खोलून नाही बघू शकत.
मग तुम्ही असं मुलांच्या जे आरोग्याचे खेळ होते असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही सर, असं म्हणू शकत नाही आपण, कारण एक जो आहे समोर तो रिपोर्ट मी देणार आहे. मी तुमच्या माझ्या पडद्या अलीकडचा रिपोर्ट नाही देऊ शकत ना सर.
तुम्हाला दिसल्या नाही याचा अर्थ आहे आळ्या.
सर, मी चेक केलं तोपर्यंत मला नाही दिसले, म्हणून तर मी पुढे जेवण पाठवलं. माझी एक सवय, मी आल्यानंतर स्वतः खाऊन पाहते. आता इथे सॅम्पल कलेक्ट करून आणलं, मी पहिलं खाते, फोडते, पूर्ण चिरगाळा करून पाहते. जर नाही भेटला तर मी तेच सांगणार ना सर.
तुमचं नाव काय आहे?
रेश्मा काळे, Lab attendant.
पद काय आपलं? जे अ, जेवणाचं जे खाद्यपदार्थ चालवले आहेत आता ह्या गाडीमधून हे जे चाललेले आहेत, तर हे अशा पद्धतीने नेले जातात का याच्यासाठी वेगळी व्यवस्था असते किंवा तुमच्या तुमच्या जे टेंडर आहे त्याच्यामध्ये कसं आहे किंवा कायदेशीर कसं नेलं जातं ते?
हां. नाही सर, माझ्यामध्ये पॅक गोड्यां कायदेशीर पॅक गोड्यांचं आहे.
हां
हे इव्हन माझ्याकडे संस्थेच्या चार गाड्या आहेत आणि लोकांना रोजगार भेटण्यासाठी जे स्थानिक रोजगार आहेत त्यांच्या कुठेतरी गाड्यांचं त्यांनी हे थोडंसं म्हणजे हे घेतलेलं आहे आणि त्या मुलांच्या गाड्या आपण लावलेल्या आहेत स्थानिक मुलांना रोजगार भेटण्यासाठी.
हां. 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 अहो, याच्यामध्ये जर कायदेशीर जी आर असेल का त्याच्यामध्ये त्या त्यांच्या गाड्या पाहिजे डिझाईन केलेल्या, मात्र त्या ठिकाणी तुम्ही आता खाजगी गाड्या वापरतायत, मग याच्यामध्ये पुढे गेल्यानंतर काय होत नसेल, कशाहून होत नसेल?
शंभर टक्के. नाही, आपण पॅक बॉडी पूर्ण घेतलेली आहे. हे बघा, पाठीमागे पॅक बॉडी आहे पूर्ण, इन्सुलेटेड इन्सुलेटेड नाहीत त्या गाड्या आमच्या, पण जेणेकरून पूर्ण पॅक बॉडी आहेत.
हां. हां.
अशा चार सहा गाड्या आहेत, सहा गाड्यांमध्ये पूर्ण जातात.
नाही, तिथपर्यंत तिथपर्यंत ठीक आहे, पण यांचं काय? या जे आता गाड्या तुम्ही डो- आ- आ- हे केले भरलेले आहेत, यांचं काय?
ह्या गाड्या आमच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजे जेणेकरून महिनाभराचं पॅकेजच्या हिशोबाने लावलेलं आहे.
हां.
त्यांनाही रोजगार पाहिजे म्हणून आम्ही गाड्या कंपनीच्या कमी घेतलेल्या आहेत. आणि पहिलं
रोजगारापेक्षा मुलांच्या आयुष्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्याबद्दल काय सांगशाल?
नाही, पण त्यांना पॅक बॉड्या घ्यायचं त्यांचं हे आहे, पण त्यांना आता हायाच गाड्या पॅक बॉड्याच घेणार आहेत ते.
गेले दोन दिवसापूर्वी बिरसा ब्रिगेड असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थी संघटना स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया आणि अन्य काही संघटना आणि कार्यकर्त्यांनी ज्यावेळी आदिवासी विभागामार्फत घोडेगाव इथं असणारा प्रकल्प अधिकारी जे आहेत त्यांच्या अंडर जे काही सेंट्रल किचनच्या माध्यमातून जुन्नर आंबेगाव खेड या तालुक्यामधील जवळपास चौदा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना इथं तुम्ही आता पाहिलंय की जे अन्न शिजवलं जातं आणि त्याचा पुरवठा केला जातो, ते निकृष्ट दर्जाचा अन्नाचा पुरवठा परवाच्या दिवशी झाला की ज्याच्यामध्ये आळ्या आढळल्या गेल्या आणि ते देखील त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं आणि त्यांनी देखील मान्य केलं. परंतु आमचं सर्वांचं म्हणणं आहे की गेले काल आणि आज दोन दिवसापासून आम्ही जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. त्यामुळे सेंट्रल किचनला आम्ही आज सर्वजण इथं आलेलो आहोत की ज्या सेंट्रल किचनमधून अन्न पदार्थ शिजवलं जातं आणि ते विद्यार्थ्यांना खाण्याकरता पाठवलं जातं. टेंडर देताना त्याच्यामध्ये जे अटी शर्ती आहेत की ते जे वाहन आहेत का जे गरम पदार्थ आहेत ते काही तासाच्या आतमध्ये गरम स्वरूपामध्ये तिथं पोच झालं पाहिजे, परंतु म्हणजे सोयी सुविधायुक्त वाहनाच्या माध्यमातून त्याची वाहतूक अन्नपदार्थाची झाली पाहिजे. परंतु तुम्ही पाहताय की जे गुड्स कॅरियर म्हणून ज्या वाहनांचं आर टी ओकडे रजिस्ट्रेशन आहे अशा पिकअपमध्ये माणसं वाहण्याकरता ज्या इको व्हॅन आहेत त्याच्यामध्ये हे अन्न वाहून त्या मुलांपर्यंत नेलं जातं. याच्यामध्ये खूप मोठी एक लिंक आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजातील लहान घटकांना, मुलांना दर्जेदार अन्नाचा पुरवठा होत नाही, त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका आहे. की मधल्या कालखंडामध्ये देखील रोहितदादा पवार यांनी सांगितलं होतं की एक तर शेतकऱ्याच्या दुधाला बाजारभाव नाही आणि समोरच्या बाजूला एकशे चाळीस रुपये लिटर चे दुधाच्या दराने माल खरेदी केला जातो ठराविक एजन्सीमार्फत किंवा ठराविक उत्पादकांकडून, आणि एवढा प्रचंड भ्रष्टाचार या योजनेमध्ये आहे. आणि अन्नपदार्थ हे देखील निकृष्ट पद्धतीनं शिजवून, आता तुम्ही चपाती खायला दिली, कुठे गेली चपाती ती? ती इथं आता हे चपाती आहे आता आमच्याकडे इथं, मी देखील आता खाऊन त्याच्यामध्ये पाहिली, झालं ना बाहेर गेली की ही जी चपाती आहे तुम्ही याच्यात पाहू शकता. मी मगाशी असा तुकडा ज्यावेळी असा या चपात्या आहेत तिचं कच्चा वास येतो, तोंडामध्ये खायला घेतली, तुम्ही मला खायला दिली होती, तर अक्षरशः गव्हाच्या पिठाचा गोळा हा आहे. आणि ह्या असल्या पद्धतीच्या चपात्या जर आमच्या या लहान मुलांना दिल्या जात असतील आणि तुम्ही जर म्हणत असाल तर आदिवासीचं कुपोषण जर हटवायचं असेल तर दर्जेदार चांगला अन्नपदार्थ मिळवण्याकरता हे हे कुपोषित नाही, अजून ही बालकं मुलं हे निकृष्ट दर्जाचं अन्न खाऊन ही आजारी पडू शकतात, त्यांना गंभीर आजार होऊ शकतात, आरोग्य धोक्यात होऊ शकतं. ही जी लिंक आहे भ्रष्टाचाराची लागलेली कीड ही समूळ नष्ट करण्याकामी आम्ही हा विषय विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी आम्ही सर्व मंडळी इथं बिरसा ब्रिगेडचे प्रवीण पारधी आहेत, विद्यार्थी संघटनेचे प्रमुख दीपक वालकुळे आहेत, अन्य पदाधिकारी आहेत. तर हे याच्यामध्ये गेले दोन दिवस आम्ही लढतोय. दोषींवरती कार्यवाही झाली पाहिजे, नुसतं त्यांच्यावरती कार्यवाही करून तर यांना चांगल्या प्रकारचं दर्जेदार अन्न मिळण्याकरता आम्ही सर्वजण एकत्रित लढत आहोत आणि जोपर्यंत दर्जेदार अन्नपदार्थ विद्यार्थ्यांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आता तात्काळ काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्ही सरकारकडे मागणी करता?
आता आमचं म्हणणं जे आहे की परवा ज्या आळ्या निघल्या आणि त्याच्यामुळं आळ्यांचं मिश्रित अन्न विद्यार्थ्यांनी खाल्लं, उद्या त्यांच्यात काही होऊ शकतं. त्याच्यामुळं जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याकरता आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये रात्री अकरा वाजेपर्यंत बसलो होतो, आता देखील बसणार आहोत. त्यांनी जर काही कार्यवाही केली जर नाही तर आमचं म्हणणं आहे का प्रकल्प अधिकारी हे देखील निलंबित झाले पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.